गर्दी बघा, गर्दी, संडेची गर्दी, फुल गर्दी आज. कलबत्ता कलबत्ता, ऑफर ऑफर. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर वाजले ना आता 8, उठलो मस्त, आंघोळ वगैरे झाली. तर आता जाऊ पायथ्याशी जाऊ काय एक खरेदी करायला. नंतर आता अभिषेक आहे, नंतर तुम्हाला दाखवीनच गोंधळ आहे. नाही, अभिषेक झाला, आता गोंधळ आहे. अभिषेक वरतीच झाला, आता गोंधळ आहे. गोंधळाला मस्त मजा येईल, तुम्हाला दाखवीनच. कालचा ब्लॉग लय मोठा झालाय. चला आता नंतर तुम्हाला दाखवतो गोंधळ. चला कंटिन्यू राहा तुम्ही. ए हाय करा हाय, ए हाय करा हाय, लय शिक्षीव दिव लावशीव. तर आता बघू शकता सकाळचा नाश्ता काय आहे, डालमुंडी नाही नाही डालमुंडी नाही, कांदा पोहे आहेत बघा. तूच बघू शकता आमचे, हे बघा कांदे पोहे. ही सर्व आमची मंडळी होतील ना लवकर.
होतील होतील, 5 मिनिटं फक्त.
तर संचूनी नाश्ता आणलाय बघा सकाळचा, कांदे पोहे.
घे.
कितीला कितीला बाय?
10 रुपये.
10 रुपये का? 5ला देणार का?
नाही नाही नाही, परवडत नाही.
बघा नाश्ता झालेला आहे, कांदे पोहे मस्त शेव बिव मारून. इकडे आहे दादा, इकडे अण्णा आणि मंडळी सगळी आतमध्ये आहेत. चला आपण आता सकाळचा नाश्ता करून घेऊ. या नाश्ता खावाला कांदे पोहे. तर मित्रांनो गाढव बघा, गाढव गाढव. आजा आजा भाई, आजा आजा, चलो चलो चलो. तर चला आता मित्रांनो चाललोय बाजारात, खालीच चाललोय, वरती नाही जाणार. काल वरती गेलतो, पाय दुखायला लागलं, आता चाललोय खालीच. बघू आता भाऊ पण आहे सोबत, बाकीची मंडळी सगळी पुढे गेली. बघू आता. हे बघा संडेची गर्दी बघा, संडेची गर्दी.
चला आता काय काय घेते ते तुम्हाला दाखवतो. पुढं आपली मंडळी गेली न सर्व, अजून काही जास्त गर्दी नाही. बाकीची काय मंडळी सगळी? हा बाकीची मंडळी काय आहे? तर चला आपण आता जाऊ पुढं, सर्वजण गेलं पुढं. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा तुम्ही, भारी होईल व्हिडिओ ना. आपल्या गोंदाला तर फुल मजा येईल डायरेक्ट. चेतनदा आलाय पुढची, तुम्हाला दाखवतो बघा गाड्यावाल्यांपाठची. हा बघा चेतनदा, चल चालेल चल.
हा ते घे.
तर आता आमच्या साऊंडला म्हणजे माईकचं सेल संपलं, ते आता सेल घ्यायला आलोय आम्ही.
हे बरं पडले पण ठेवला तरी
सेल आहेत सेल किती होतात आपल्याला?
कसली पाहिजे आपल्याला लागते कुठला येईल?
एव्हरी
12. वेगळे आहे का?
वेगळी नाही का?
ड्युरेसेलचे खाली मिळते.
हा डुरा.
तर आता सेल होतं तिथं, पण आम्हाला डुरा सेलचं पाहिजे, एव्हरी डेचं नको.
नाही नाही करून मग हा नाही नाही
बघू आता डुरा सेलचं भेटतान का खाली. सर्दी झाली, आवाज पण जरा चेंज झालाय. सेल आहेत का? Sale sale Duracell Duracell कुठली कंपनी आहे?
जड येऊ घे.
इथं पण नाही डुरा सेलची. यांना सगळ्यांना ब्रँडच लागते डुरा सेल काय रे, एव्हरीडे नको.
गजब बेइज्जती है।
ब्रँड उतरत नाही ना लवकर.
हा भेटलं का नाही? फायनली भेटला आम्हाला सेल, पण मोठे लागतील.
किती पाहिजे?
एकच आहे बाबा, एकच आहे.
एक भेटला पाहिजे
आपल्याला पाहिजे जास्त,
आपल्याला. 2 का 4 पाहिजे वाटतं.
8 पाहिजे, 8.
निप्पोचे.
हे टिकतात का?
निप्पोचे.
टिकतात का?
13 रुपयाला घे.
टिकतात का बरं?
मग टिकतात की निप्पोचे ते.
आणि डुरा सेलचे कितीचे आहेत?
22 रुपयाला घे. बोला.
तर इथे पण सेल नव्हतं, एकच होता सेल डुरा सेलचा. आणि बाकी इकोचे का कुठले होते ते नाही पाहिजे आपल्याला, आपल्या डुरा सेलचेच पाहिजे, कारण तो माईकचा टिकला पण पाहिजे ना त्याचे मुलं. चला आपण आता जाऊ बघू. आता जास्त काही तुम्हाला दाखवत नाही हो सेल बिलचा, दुसरा दाखवतो मी तुम्हाला. डुक्कर बघा डुक्कर, हे पिल्लू आहे बघा पिल्लू, दोन आहेत दोन बघा कसला असते बघा डुक्कर. येवाचा अंगावर चल
इकडे बघा, आता फुगीर डोला घेतलाय तरी.
काय ते
निघला थांब.
डोला.
सकाळी पण एक डोला घेतला ना, आता डोला डोला दोन दिलं ना देवाने तरी दुसरा घेतलाय.
यो खाला, यो तिसरा.
काय
दाताची घार आला तो मधींची.
हे फोटो काढीत होता नाही तुझा.
तन्या ब्लॉग कधी का?
दे बाय पाठी.
बाबा बाबू डोला निघते का नाही?
ये जे डोला बाय तुझा
काही लागलं ना पुरे ज्याला इथं.
खावात असे. बाजारात भेटलं पप्पासा.
ए, पुन्हा यांना मच्छी काय 5 जणी
एक फोटो दाखव, फोटो दाखव. फोटो काढलाय बघा, भारी आलाय फोटो. काय काय अजून खरेदी केली?
खरेदी प्रसाद घेतला, गोंदाचं सामान घेतलाय.
हार विनी
हारबीर घेतलाय. चला आपण जाऊ आता पुढं. ए काय घेतला हो का नाही? ह तिने काय घेतला बारकीने? ऐ काय पलाल तर काय घेतलास? घेतलास काय?
हे मामाला फोटो काढायला सांगूया.
डोला काय डोला?
आला
बाबा बाबा डोलं बरं लागता. इथे डोला नसता तर काय केलं असता हो?
तरी डब्बीची आठवण नाही. डबे आहेत, डबे पुरे डबे आहेत. मामाला मेहंदी दावय, बाय बाय मेहंदी दावय मामाला फोटो काढ.
जा मग शॉपिंगला. बाबा बाबा मस्त आहे. डोला घालास? हा काही नाही, मुख्य आहे. गर्दी बघा, गर्दी, संडेची गर्दी, फुल गर्दी आज. बघा गर्दीच गर्दी आहे.
बघा आता काहीतरी घेतलंय
तर आता मित्रांनो दोन आपण शेगट घेतले बघा. शेगट मम्मी काय बोलता याला? काय बोलता याला? ठेसन, ठेसान, शेगट नाही ठेसान बोलताना बघा.
टेसान.
दोन घेतलाय ना आम्ही. ठेवायचा का ना पिशवीने दिली. हा बर
आता मित्रांनो मटणाचं जेवण आहे, तो तोराला वाटतं घेतलंय, काय माहिती नाही.
बघा दोन घेतला मस्त, पिशवीने दिली द्यावी. आता मस्त पाव दोराचा चिकन मटन. तर आता निघालोय मच्छी आणायला. बघू ते मामा भेटल्यान. चाललो होतो मच्छी आणायला. मटन आणलाय पण यांना मच्छी पाहिजे वाटतं, मच्छी पण पाहिजे. चाललोय आता मार्केटला, बघू आता आपल्याला मच्छी भेटते का. एक रिक्षावाला भेटलेला, ते बोलतो नाही भेटणार बोलतो, दुपारी बोलतो मार्केट होईल बोलतो ओपन.
तुम्हाला दाखवतो 2-3 ठिकाणी असतात.
हा चला आता आपण बघू. हा बघा ट्राफिक पण आहे वाटतं.
संध्याकाळी असतात ते.
आता नसतो का?
आता सकाळी बघूया, ते पुण्यावरून माल येतो हो.
बघू चला. हा
मुंबईचा माल पुण्यात येतो, पुण्यावरून मग इकडे होतो ना.
अच्छा अच्छा असं आहे का. आता चाललोय रिटर्न आम्ही, कारण मच्छी नाही. यांचा मार्केट असतं ना पुण्याचा, तो वाटतं 2ला चालू होतंय, आता वाजले ना 11. राहू दे आता, बघू आता काय विषय आहे यांचा.
कालचं एक तर पाय पण जाम दुखायला लागले.
मग काय म्हणून रिक्षा केली. तर चला आता डायरेक्ट मच्छी विच्छी नाही, डायरेक्ट आता 2 वाजता मच्छी होती. तर जाऊ आता रूमवर, काय विषय आहे बघू.
आता गोंधळ चालू होणार आहे. बघा सगळी मंडळी जमलीत, तिकडची येतात.
सदानंदाचा आई भवानी माते की खंडोबाच्या नावानं जोरात आवाज करा, नाही तर जेवण जा. खंडोबाच्या नावानं हेलकोट हेलकोट बसा खाली. या ठिकाणी करण ऋतिक Karan patil यांचे दोन्ही चिरंजीव बसलेले आहेत. जरा शूटिंग होते त्यांची. काढून बापाच्या नावाची आणि धनुबाई आईच्या नावाची त्यांचा पावलं रे पावलं रे आईच्या नावाला रे अरे हाताची टिकली पोरी किल्ली हातात आली, अगं सुनबाई हसली काली सासूबाई म्हातारी झाली. चला आरतीला सुरुवात होते सगळ्यांनी. सुरुवात मारता वार्ता वेदाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठसे तुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
ताई आलेली आहे नाचायला, बघू शकता. हे काय आत्या, काय जांभला जांभला का द्राक्ष आहेत?
होलसेल होलसेल स्पेशल स्पेशल. माझा पिक्चर आहे ना, आता डिलीट करशील. माझा पिक्चर शूटिंग झालंय, शपथ झालंय. 15 तारखेला रिलीज पिक्चर, वैराट पिक्चर येतो माझा वैराट.
कुठला कुठला?
युट्यूबला टाका, युट्यूबला.
वैराट.
जागरण मंडळ बोंबलं मी.
मग तुम्ही तर फेमस आहो, फेमस आहो.
हा फेमस ना पिक्चर थिएटरला बघ मग.
मग एकदा आवाज द्या, आवाज द्या एकदा. 100 100 नंबर एकदा आवाज द्या आता.
त्याला टाकू नको तेवढं.
100 नंबर,
अरे बाबा पिक्चर आहे पिक्चर.
100 नंबर द्या. चला चला, जांभला जांभला,
चला भारी भारी स्पेशल. फक्त फेसबुकला इंस्टा टाकणे काय माझा शूटिंग. चला 100 100 स्पेशल स्पेशल. खायाय फुकट, न्याय विकत. कुठली काळी का? काळे काळे स्पेशल स्पेशल होलसेल होलसेल.
काली घ्या, गोरी घेऊ नका, काली घ्या.
खायाला फुकट, न्यायला इकत. हा ही काळी कोणाला
कायला फुकट. चला चला, जांभला काली गोरी मिक्स.
जर लवकर देतो 400.
वैराट पिक्चर आहे, जाऊन ट्रेलर आलाय आताच, काल सोडलाय ट्रेलर, जाऊन बघू शकता तुम्ही, सर्च मारा.
दादा जेजुरी फेमस आहे म्हटलं.
जेजुरी फेमस आहे दादा, जेजुरी फेमस,
50 येते का म्हणू का? 50 नाही माझ्याकडे.
जेजुरीत फेमस आहे दादा. वैराट म्हणून पिक्चर आलाय त्यांचा.
उलट जास्त देतो, 50 सुद्धा नाही.
तर चला आता मित्रांनो आम्ही निघतो. हे बघा सर्व सामान भरला, गोला खातो या गावाला.
करून घे करण.
आमचा ड्रायव्हर काय नाव, ऋषी ना?
ऋषी ऋषी एक नंबर, एक नंबर.
ऋषी ड्रायव्हर मस्त एकदम गाडी चालवली, एक नंबर. चला आता निघूया आपण.
ओके.
चला सामान वगैरे पॅक केला आम्ही. यांचा बरा चाललाय कुल्फ्या वगैरे. हे बघा मिनी घेतलाय गोला कुल्फी. ए काय घेतलास?
काय म्हणता त्याला?
काय माहित, चाकोबार.
Ice cream chocobar.
चला आता बघा सर्व गाडीत बसली मंडळी.
मी काय होते गोटे एक वाटा टाकायचा होता.
कारला कारला नाव काय तुझा बाय? नाव काय? वशाली.
कोणी
तर चला आता जाऊ आतमध्ये आपण. सर्व मंडळी बसली आता गाडीत. हे बघा ड्रायव्हर दादा
हे गाव दादा टीव्हीला दिसशील तुम्ही.
मस्त एकदम गाडी चालवतात. त्या साईडला पण आहेत.
एक नंबर, एक नंबर.
चला आता आतमध्ये जाऊ आपण. तर आता हे बायका ही गाडी थांबवली, यांना तव घ्यायचं आहे. सर्व बायका बोंब आणल्या, बोलतात तव पाहिजे बोलता आम्हाला. हे बघा इथे तव आहेत. आता बघू काय यांचा विषय आहे. तव घ्यावायला थांबलं ते तव घ्यावायला थांबल्यान. हे बघा तव, हे बघा इथं पाट वगैरे सर्व भेटेल तुम्हाला. यांना काय बोलतात? हा खलबत्ता, खलबत्ता. हे बघा खलबत्ता वगैरे सर्व, पाटा छोटा, हे बघा सर्व तुम्हाला भेटेल.
लोकेशन का ऍड्रेस
हे बघा तव वगैरे सर्व भेटेल तुम्हाला. काय नाही घ्यायचा आहे का तवा बिवा पाटा?
चला, तिला गावत आहे, आपले बोललाय, मला गावत आहे.
हे बघा इथं पण आहेत, या साईडला पण पाटे वगैरे सर्व आहे. खलबत्ता पाटा, हे बघा तुळस वगैरे. चला चला खलबत्ता खलबत्ता, ऑफर ऑफर. चाहिए क्या खलबत्ता? सस्ते में दे रहा हूँ, चाहिए क्या?
शिंगाला नवरा जायलाय को कोलबी नवरी जायली ग बाय. शिंगाला नवरा जायलाय को कोलबी नवरी जायली. हा प्रतिमा ऐसा हो जा रहा है कि अपना प्रवास सातों के लिए हो जा रहा है.
आता बसमध्ये गाणी बोलताना ताईचा तुम्हाला दाखवेल पाठी
इनके मराठी में जो गाना है वो अच्छा उसने गाना है, वो आपके सामने पेश कर रहा है.
तुम्हाला काय माझा आवाज येणार नाही. पडदा लाव पडदा तो.
हा बघा आता सुंदर मस्त गाणी बोलतील ताईचा.
फुलले रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे, हो शकुनाच्या शकुनाच्या सजले रे क्षण माझे सजले, फुलले रे क्षण माझे फुलले रे.
हा मस्त झोपलेलो, 2 तास झोप काढली. आता उतरलोय चाय पिवाला. मंडळी उतरताना सर्व.
चाय
आता दादाला घ्यायची चप्पल. ये रे चप्पल बघू आता. चप्पल गेली कशी त्याची प्रीतमदाची.
कोणची
तर दादाला आता चप्पल घ्यायची, आता चप्पल घ्यायला आलोय बघा. चप्पलचं दुकान चॉईस कर बोलत. आता कुठली घ्यायची तर
कोल्हापुरी
कोल्हापुरी का व्हाईट मध्ये घ्यायची? ही ॲडिडास
कीर्तन कसले आवडतं
तीच घ्यावं लागेल त्याला. या असं घालेल तो.
चला चला, 100 रुपयाला जोडी, 100 रुपयाला जोडी.
नको.
चला आता चाललोय आतमध्ये आम्ही. भूक लागली आम्हाला. बघू आता काय विषय आहे. आमची मंडळी काय दिसत नाही, काय गेली काय माहिती. मंडळी अजूनपर्यंत दिसत नाही, कुठे आहेत काय माहित नाही. बहुतेक बाहेर असतील काय माहिती. ये साईडला आहेत मंडळी. काय येत गेली का या? हा आता मस्त 2 चीज सँडविच सांगलं ना आम्हाला. याई चाय सांगलं सर्वांना वाटतं. मंडळी अजून आहे बाहेर, येत आहे अजून. चीज या सँडविच असेल ना, सँडविच सांगलं 2 आम्हाला. आता लगेच आम्ही खाऊ आणि निघू डायरेक्ट कारल्याला. बघू आता कारल्याचा काय टाइम पण झालाय, तसा तुम्हाला सांगतो. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. आता आमचे सँडविच आले ना बघा, चीजचं सँडविच. टिब्बलचा आहे बघा, टिब्बलचा रोल, टिब्बलचा ब्रेड आहे. तर सर्व मंडळी आहे बसले चाय पितान. आम्ही पण आता खाताव पटापट.
गौरी गौरी मांडवा खाली, गौरी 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 मांडवा खाली,
तुका करता तुका हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माझा कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा दुर्गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जड मुकुट शोभा शोभा.